विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये शिपाई पदासाठी गट डचं जे शिपाई पद होते त्याच्यासाठी एकूण 284 जागांसाठी जाहिरात आलेली होती आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की त्याच्यासाठी कॅटेगरी वाईज किती अर्ज आलेले आहेत, संपूर्ण माहिती बघणार आहोत. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी YBD academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. तर या ठिकाणी विषय माहिती अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत माहिती मिळण्याबाबत हा रिप्लाय आलेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता, आपण संदर्भीय अर्जान्वये मागणी केलेल्या माहितीबाबत आपणास खालीलप्रमाणे कळवण्यात येते. इथं प्रश्न काय केलेला होता तर बघू शकता, मुद्रांक शुल्क विभागात शिपाई पदभरती 2025 साठी एकूण किती अर्ज प्राप्त झालेले आहे याची माहिती मिळावी. तर आपण माहिती केलेली होती. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे उत्तर आलेलं आहे याच्यामध्ये जर समाधान झाले असेल तर याच्यात आपण पुन्हा एकदा अपील करू शकतो. आता कॅटेगरी वाईज जागा सांगण्या अगोदर तुम्हाला नोट्सबद्दल शेवटला माहिती देणार आहे. एकदम कमी किमतीमध्ये सर्व विषयांच्या नोट्स तुम्हाला दिल्या जाणार आहेत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि नोंदणी व मुद्रांक विभागाचा आपण जो स्पेशल टेलिग्राम ग्रुप बनवलेला आहे नक्की जॉईन करा, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आता सर्वात पहिल्यांदा अर्ज किती आलेले आहेत, टोटल अर्ज 1,19,540 एवढे अर्ज आलेले आहेत. त्याच्यामध्ये सर्वात बघू शकता SC कॅटेगरीचे अर्ज किती आलेले आहेत तर 28,549, 28,549 अर्ज आलेले आहेत. आणि मित्रांनो हे 28,500 जे अर्ज आलेले आहेत ते SCच्या किती जागांसाठी तर 29 जागांसाठी आलेले आहे. 29 जागांसाठी एवढे अर्ज आलेले आहेत. आणि ST कॅटेगरीच्या फक्त 13 जागा होत्या, 13 जागांसाठी किती अर्ज आलेले आहेत तर इथे बघू शकता 9,164 किती जागांसाठी तर इथे 13 जागांसाठी एवढे अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर आहे बघू शकता VJAच्या एकूण जागा किती होत्या तर एकूण 7 जागांसाठी, एकूण 7 जागांसाठी तर 5,157 अर्ज आलेले आहे. तर NTBच्या कोणत्याही प्रकारच्या जागा नव्हत्या त्यांनी या ठिकाणी, त्याच्यामुळे ते अर्ज आलेले नाहीत. आता जर बघितलं NTCच्या किती जागा होत्या, NTC एक मिनिट इथं लिहितो, NTCच्या किती जागा होत्या तर NTCच्या होत्या 11 जागा, 11 जागांसाठी 6,911 जागा आलेल्या, 11 फॉर्म आलेले आहेत. आता NTDच्या एकूण किती जागा होत्या, NTDच्या एकूण 10 जागा होत्या, NTDच्या 10 जागा होत्या आणि 10 जागांसाठी 3,000 बघू शकता 3,886 फॉर्म आलेले आहेत. आता SBCच्या किती जागा होत्या, SBCच्या किती जागा होत्या तर एकूण SBCच्या 5 जागा होत्या, 5 जागांसाठी 2,468 64 फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर SEBCच्या किती जागा आल्या, SEBCच्या जागा किती होत्या ठीक आहे, इथे थोडी गडबड झालेली आहे माझ्या अंदाज, एक मिनिट. ठीक आहे, SEBCचा इथं जर बघितलं तर SEBCला 7974 फॉर्म आलेले आहेत. OBCला सर्वात जास्त फॉर्म आलेले आहेत. OBCला ओपन कॅटेगरीपेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत आणि SC कॅटेगरीला देखील ओपन कॅटेगरीच्या पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. तर OBCला किती जागा होत्या इथे? 62 जागा, 62 जागा होत्या. किती? 62 जागा. इथे 62 लिहितो मी. 62 जागांसाठी किती अर्ज आलेले आहेत तर इथे बघू शकता 31,547 अर्ज आलेले आहेत. EWSला या ठिकाणी 28 जागांसाठी 2761 अर्ज आलेले आहेत. सर्वात कमी कॉम्पिटिशन इथे याच्यामध्ये असणार आहे. त्याच्यानंतर ओपनला किती जागा होत्या? खुला प्रवर्ग 91 जागा, तब्बल 91 जागा, 91 जागा होत्या ओपनला. इथे 91 लिहितो, एक मिनिट, 91, 21,127 अर्ज आलेले आहेत. OBCचं मेरिट या ठिकाणी ओपनच्या बरोबर जाईल. अशा प्रकारे टोटल 1,19,500 अर्ज आलेले आहेत 284 जागांसाठी. याच्याबद्दल आता नोट्सचा राहिला प्रश्न, नोट्सबद्दल माहिती सांगतो. आपल्या एकदम सर्व विषयांच्या नोट्स तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षांसाठी फायद्याच्या ठरेल. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, गणित बुद्धिमत्ता, याच्यामध्ये सामान्य ज्ञान आहे ते 3500 प्लस वन लाईनर प्रश्न त्याच्यामध्ये भेटतील आणि प्रत्येक महिन्याच्या चालू घडामोडी भेटतील. गणित बुद्धिमत्ता IBPS पॅटर्ननुसार, TCS पॅटर्ननुसार भेटेल आणि मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण सर्वात बेस्ट लेवलचे भेटेल. आता या नोट्सची किंमत अगोदर आपण ठेवलेली होती 210, परंतु या नोट्सची किंमत आता आपण ठेवलेली आहे फक्त 149 रुपये. कोणालाही जर या नोट्स घ्यायच्या असतील तर PDF स्वरूपामध्ये नोट्स भेटतील, ज्याच्या सर्व तुम्ही झेरॉक्स देखील काढू शकता. या नोट्स घेण्यासाठी 91 39 64 31 99 या नंबरवरती 149चं पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरवरती तुम्ही स्क्रीनशॉट पाठवून द्यायचा आहे. सर्व नोट्स तुम्हाला PDF स्वरूपामध्ये उपलब्ध होणार आहेत. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.